हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी माधुरी माधुरी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मी असे काही पार्सल मागवले आहेत ऑनलाईन आणि तेच आता अनबॉक्स करायचे आहेत. तर म्हटलं चला काही तुमच्याबरोबर शेअर करू, कारण कसं आलं आहे आणि काही फ्लिपकार्टवरून आहेत आणि काही मिशोवरून आहेत. त्यामुळे म्हटलं चला आता ओपन करूया, बघूया काय रिसीव झालेलं आहे, जसं मागवलेलं तसं आलेलं आहे का नाही. त्यासाठी आता माझे <laughs> बघण्याच्या अगोदर असं वाटतं आहे कसं आलं असेल, नाहीतर मग रिटर्न करावं लागणार आहे मला, नसन मस्त म्हणजे नसन चांगलं आलं तर. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत जा. आणि चला तर गाईज कंटिन्यू करूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर गाईज हे आहेत ते पार्सल, आता आपण अनबॉक्स करून पाहणार आहे आणि गेस करा ह्याच्यातून काय असेल. तर एवढे सारे मी मागवलेले आहेत. तर किती पीस आहेत तर पहा, म्हणजे 5 पीस आहेत हे. ओ तर पडला तर पडू. आणि कोणते मिशोवरून आहेत कोणते फ्लिपकार्टवरून आहेत ते आपण पाहणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. आणि सर्वात आधी आपण पाहणार आहोत तो हा म्हणजे फ्लिपकार्टवरून आहे आणि ह्याला म्हणजे आल्यानंतर ओपन करून रिसीव करण्याची ही होती, त्यामुळे हा कालच आल्या आल्या लगेच डायरेक्टली काढून बघितला, त्यामुळे ह्याचं हे नाही झालं म्हणजे. आणि हा आहे फ्लिपकार्टवरून शूज घेतलेला आहे, माझा नाही आहे, शेटचा आहे, पण मग सगळं माझ्याकडं असतं ऑनलाईन काम म्हटल्यानंतर, कारण घरी मी असते. आणि आल्यानंतर ना हे पहा असा याचा कलर आहे आणि कसा वाटतोय, म्हणजे असं स्पोर्ट्स शूज आहे, जिम वगैरे त्यासाठीच यूज करायला, जिमसाठीच थोडक्यात. तर मस्त आहे, फ्लिपकार्टवरून घेतलेला आहे आणि खूप टणक आहे. तर असा आहे हा दोन्ही शूज. त्यानंतर अगोदर करूया आपण फ्लिपकार्टचं. तर बघूया फ्लिपकार्टवरूनच काय रिसीव झालेलं आहे. मी काढायला जरा हे करत नाही, फाडतोड करत नाही, कारण मला नाही आवडलं, नाही झालं बसलं वगैरे तर मला रिटर्न करायला बरं पडेल अशा हिशोबाने सगळे. आणि हा मी ब्लॅकमध्ये मागवलेला आहे. कलर त्याचा ये त्यामुळे शेटला कळल्यानंतर ना आणि व्हिडिओ बघितल्यानंतर ना कळलंच. आणि ह्याचं कापड जरा आहे डबल नाही आहे याचं, पण खाली सगळं सिंगलच आहे, पण जरा जाड वाटतं याच्यामुळे. स्लीव्ज वगैरे अशा आहेत ह्याच्या. आणि मी एवढी मोठी ह्याच्यात बसेल का नाही ह्याचं का नाहीतर ह्याला हे आहे ट्रिचेबल इथून खाली पर्यंत असं खाली असं. तर बघूया, हा जरा जाड वाटतो त्याच्यापेक्षा. आणि हा असा कलर मागवलेला आहे मी, वेगळाच आहे जरा. तर हे दोन झाले. तो जरा मी ह्याच्यात फसल्यागत वाटायला लागले, हे जरा बरं वाटतंय क्वालिटी त्याची. आणि आता आपल्या सगळ्यात आपण म्हणतो मिशोवर काही व्यवस्थित येत नाही वगैरे वगैरे, तर बघूया आता मिशोवरून कसं आलेलं आहे. नाही तर मी घातल्यावर दिसायचे पोरी परक्या पोरींसारखी फ्रॉक घातल्या ग असं नाही. त्याची पण पातळच वाटते जरा. मला तर का असे कपडे लागतात काय माहिती यार. आणि ह्यामध्ये कोणती पण आपण पॅन्ट होऊ शकते, कारण ह्यामध्ये भरपूर असे कलर आहेत. आणि ह्यातून मी व्हाईट मागवला आणि व्हाईट पण पॅन्ट चालू शकते, सध्या मी घातलेली आहे <laughs> तशी, पण जरा पातळ वाटतोय ह्याचा, तर असं भरून येईल पाण्याने I think. आला तर आला, नाही तर ठीक आहे. तर हा होता माझा तिसरा कपड्यांमधला आणि थोडंसं थोडंसं म्हणजे. आणि हा आहे दुपट्टा, ही सगळं मिळून. तर ह्याची बघूया कसा आलेला आहे. तर हा शेडचा चॉईसचा आहे कलर वगैरे. तर ह्याचं कापड खरंच खूप छान आलेलं आहे आणि असं म्हणजे टिकाऊ टाईप आहे कापड, जरा ह्याचं निबर कापड आहे. तर गाईज खरंच ह्याचं कापड खरंच छान आलेले, निबार कापड आलेलं आहे, खाली नाही आहे, फक्त पुढे आणि स्लीव्जला थोडी डिझाईन आहे ओढणी त्याची टाईपची, पण कापड खरंच छान आहे ह्याचं आणि भरून पण येईल धुतल्यानंतर ना.
आणि आतमध्ये फिटिंग टीप आहे का बघूया आपण. तर अर्धा इंच फिटिंग टीप आहे. मग माहीत नाही आणखी काय होते माझं. तर असं, तर हे सगळे मला ना सगळे छान वाटतात ते, फक्त तो माझा फ्लिपकार्टवरचा ब्लॅकच जरा आवडेना झाला आहे मला. पण तरी बघूया आणखी एकदा ह्यांना विचारून. तर ह्याची आपण ओढणी बघूया केवढी आलेली आहे आणि कशी आलेली आहे. दुपट्टा म्हणतो आपण, ओढणी सी. तर ओढणी खरंच खूप छान आलेली. वन साईड घ्यायला, वन साईडसाठीच आहे. अशी कॉटन टाईप आहे थोडी. आणि याला खाली हे आलेलं आहे, पण याचे धागे निघणार खाली आलेलं आहे त्याला. तर असं आणखी पॅन्ट राहिलेली आहे आपली याची बघायची. तर आपली अशी पॅन्ट आलेली आहे. I hope मस्त असा टिकाऊ असा. कापड सेमच आहे, कापड जाड आहे. कापड ह्याचं खरंच क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि स्ट्रेट प्लाझो आलेले आहे ह्याची. आणि सगळ्यात म्हणजे ना मला हा आवडला नाही, खरंच नाही आवडला गाईज. तुम्हाला कसं वाटतं? वेगळाच वाटतं, वेगळा हा दिसला वेगळा ना आला वेगळा, असं झालं माझ्याबरोबर ह्याचं. तर असो, चला गाईज.
आणि ऑनलाईन शॉपिंग कशी वाटली माझी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात कोणता ड्रेस आवडला तेही नक्की सांगा. आणि मला तो ब्लॅकवाला आवडला नाही आहे, पण बघूया आता काय होतं आहे. <laughs> तर आवडला तर नाही आहे मला तो, पण आता रिटर्न करावं का काय करावं हे आधी एकदा विचारते मी, आणि मग रिटर्न करायचं वाटलं तर करून घेते. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता आवडला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.